हे सर्व एक्सपायरी माल, हे सर्व एक्सपायरी माल विकता येते इथे. कॅरेटचा कॅरेट, फ्रीजचा फ्रीज. फ्रीजमध्ये पूर्ण माल हे बघून घ्या.
फक्त विकत नाही, दादागिरी करतात परत. माहितीये का तुला डिस्ट्रीब्युटरचं नाव? हॅलो बिलो नंतर आधी सांग ना. एक्सपायरी झालेला माल आहे, त्याचे पैसे बनवतो, लोकांच्या जीवाशी खेळतो.
वीस रुपयाची बॉटल तीस रुपयामध्ये विकतो.
वीस रुपयाची नाही, त्याला फुकट आली आहे काय? डिस्ट्रीब्युटरकडे आले नाही, विदाउट बिल आलेलं आहे.
एमआरपी
एमआरपी पण बिलच नाहीये म्हणजे चोरीचा माल आहे असा आलेला आहे.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या kalyanमधील आचार्य अत्रे रंगमंदिर नाट्यगृहात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. आचार्य अत्रे नाट्यगृहात काल रात्रीच्या सुमारास जिग्नेशभाई जोरदार या नाटकाचा प्रयोग सुरू होता. साडेदहा वाजता इंटरव्हल झाल्यावर प्रेक्षक नाट्यगृहातील उपहारगृहात गेले. काही प्रेक्षकांनी या उपहारगृहातून कोल्ड्रिंक्स बॉटल विकत घेतल्या. वीस रुपये किंमत असलेल्या बॉटल या उपहारगृह चालकाने त्यांना पंचवीस रुपयाला दिल्या. प्रेक्षकांनी देखील वाढीव किंमत देऊन या बॉटल्स घेतल्या. मात्र काही जणांनी हे कोल्ड्रिंक पिल्यानंतर बॉटल पाहिले असता त्या बॉटलवर एक्सपायरी डेट दिसली. ती पाहून त्यांना धक्काच बसला. या बॉटलची एक्सपायरी पंधरा वीस दिवसापूर्वीच झाली होती. प्रेक्षकांनी याबाबत उपहारगृह चालकाला जाब विचारला. यावेळी अत्रे रंगमंदिरात एकच गोंधळाचे वातावरण निर्माण झालं होतं. उपहारगृह मालकाने आपली चूक कबूल केली. मात्र प्रेक्षकांनी एक्सपायरी डेट मुदत संपलेले कोल्ड्रिंक विकल्याने उपहारगृह चालकाची मात्र चांगलेच खरडपट्टी काढली. तसेच त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली.
हे नाटक आहे जिग्नेशभाई जोरदार जैन सोशल ग्रुपतर्फे दाखवण्यात येत आहे. गुजराती नाटक आहे. हे नाटक बघायला आज अठरा तारखेला रात्री साडेनऊ वाजता हा प्रयोग सुरू झालेला आहे. आम्ही सगळे आलेलो आहोत. कोल्ड्रिंक घ्यायला आला तेव्हा त्या माणसाने त्या कोल्ड्रिंकच्या बॉटलवरती डेट बघितली, बघितलं तर ती एक्सपायरी आहे. त्याला सांगितलं की expiry dated date cold drink आहे, तर तो म्हणतो तुम्हाला घ्यायचे तर काय, नाही तर हेच आहे, जा इकडनं निघा म्हणून अरोगंटली बोलतो. कोल्ड्रिंकच्या एम आर पी व्यतिरिक्त जास्त शुल्क घेतो तो. आणि त्यानंतर जेव्हा एकाला कळलं तेव्हा सगळ्यांनी ही बातमी बघितली तर त्याचं अख्खच्या अख्खं फ्रीज आहे ते एक्सपायरी डेटेड कोल्ड्रिंकनी भरलेलं आहे. एक्सपायरी कधीच झालेली आहे, खूप जुना माल आहे तो. साधारण वीस रुपयाचं कोल्ड्रिंक आहे, तो पंचवीस किंवा तीस रुपये चार्ज करतो त्याचा आमच्याकडनं. मागणी काय म्हणजे याचं सोल्युशन तुम्ही आणलं पाहिजे. एक्सपायरी डेटेड माल तुम्ही जेव्हा विकता तेव्हा लोकांच्या आयुष्याशी, जीवाशी, हेल्थशी खेळताय, तर याचं प्रकरण जे आहे ते गेलं पाहिजे आणि त्याचं व्यवस्थित सोल्युशन झालं पाहिजे, त्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे अशी आमची मांग आहे.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.